ते ते टॅगलाईनच बनवा ना, इथूनच बनवा, बुलढाण्यातून म्हटली तर काय? उद्धवराज
जिंदाबाद, उद्धवराज जिंदाबाद, उद्धवराज जिंदाबाद, उद्धवराज जिंदाबाद, उद्धवराज जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
उद्धव उद्धवराज उद्धवराज.
जय भवानी, जय शिवाजी. ठाकरे साहेबांचा जय असो. ठाकरे साहेबांचा जय असो.
ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत, मराठी विजय सभा होणार आहे, काय सांगाल?
अ, हे Maharashtra साठी आनंदाची बाब आहे आणि ठाकरे बंधू एकत्र येत आहे म्हटल्याच्या नंतर आमच्या Maharashtra सैनिकाला तर त्याचा सार्थ अभिमान आहे. कारण की दोन ठाकरे म्हटल्याच्या नंतर समोरच्यांची पूर्ण राजकीय पक्षांची, अ, विती- अ, वेगवेगळ्या पक्षांची ही फाटलेली आहे. कारण दोन ठाकरे एकत्र येणार म्हटल्याच्या नंतर सर्व एक मराठी माणसाचा एक कणा ताट झालेला आहे की Maharashtra ला न्याय देण्याचं काम जर कोण करू शकते तर ते फक्त Maharashtra मध्ये ठाकरे साहेबच करू शकते. आणि दोन ठाकरे साहेब जर एकत्र येत असेल तर आम्हा Maharashtra सैनिकांना एकदम आनंदाची बाब आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही जल्लोष करण्यासाठी या ठिकाणून Maharashtra सैनिक आणि सर्व Maharashtra तले सर्व मनसैनिक आम्ही मुंबईच्या दिशेने निघत आहे.
अतिशय आनंदाची बातमी किंवा अतिशय आनंदाचा हा क्षण आहे की दोन ठाकरे बंधू माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब आणि अ, मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे एकत्रितपणे मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी भाषेच्या सन्मानासाठी विजयी अ, विजय मोर्चा हा काढणार आहे. आणि त्या विजय मोर्चाच्या अनुषंगाने आज प्रत्येक कार्यकर्त्याला फार आनंद झालेला आहे आणि Maharashtra च्या उत्कर्षासाठी, Maharashtra च्या भविष्यासाठी आणि Maharashtra च्या सर्वांगीण विकासासाठी जर हे बंधू एकत्रित येत असेल तर निश्चितपणे जनतेच्या मनातली जनतेच्या मनातली कित्येक वर्षाची खुमखुमी आज खऱ्या अर्थानं यशाकडे चाललेली आहे. त्यामुळे आम्ही अत्यंत आनंदित झालेलो आहे आणि या आनंदाला आमचा पारावार राहिला नाही. आणि या ठिकाणी Maharashtra वर परत एकदा खऱ्या मराठी माणसाचा आणि शिवभक्तांचा भगवा निश्चित फडकल्याशिवाय राहणार नाही अशी भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांची आहे.
उद्या ठाकरे बंधू एकत्र येणार आहे, मराठी विजय दिन सोहळा साजरा होणार आहे, काय सांगाल?
निश्चित या ठिकाणी उद्या दोन भाऊ या ठिकाणी उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येत असताना या ठिकाणी संपूर्ण Maharashtra मध्ये एक नवचैतन्याचं वातावरण संपूर्ण कार्यकर्त्यांच्या मनसैनिकांच्या असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांच्या मनामध्ये एक नवीन उत्साह, एक नवीन शक्ती, एक नवीन एनर्जी या ठिकाणी भरलेली आहे. आणि सगळ्यांना या ठिकाणी असं वाटतंय की खऱ्या अर्थानं मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी भांडणारे दोन भाऊ जर एकत्र आले तर निश्चित मराठी माणसाला या ठिकाणी न्याय मिळणार आहे. आणि जे काही हिंदी भाषा सक्ती या ठिकाणी लागू केलेली आहे आणि Maharashtra तून अनेक उद्योगधंदे गुजरातला पळवण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करत आहे, मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार या ठिकाणी करत आहे, त्यांना या ठिकाणी कुठेतरी जाब विचारण्यासाठी, आळा घालण्यासाठी आणि Maharashtra मध्ये पुन्हा एकदा भगवा फडकवण्यासाठी या ठिकाणी हे दोन भाऊ एकत्र आल्यास निश्चित संपूर्ण Maharashtra मध्ये एक वेगळं वातावरण या ठिकाणी पाहायला आपल्याला भविष्यात दिसणार.